नमस्कार. खरं तर lokvrutta आपल्याला समोर साताऱ्यातील फार महत्वाचे वेगवेगळे विषय मांडत असतं. असाच एक महत्वाचा विषय घेऊन आपण आज समोर आलेलो आहोत. हा विषय सातारकरांच्या मनामनातला आहे, परंतु साताऱ्यातला हाय प्रोफाईल क्लास आपण ज्याला म्हणतो, एकदम उच्चवर्गीय लोक, जे लाखो करोडो लोक एकेका दिवसात खर्च करणारे असे लोक आहेत, त्यांचं बसण्याचं आणि उठण्याचं ठिकाण म्हणजे Satara club. Sorry, Satara club नाही, आता ती कंपनी झालेली आहे सातारा फोरम. तर ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली आणि ह्या कंपनीमधनं या सातारा क्लबला ऐतिहासिक परंपरा होती, अगदी ब्रिटिशांच्या पासून ही परंपरा होती. त्याच्यावरती ती संस्था चालवणारे होते ते म्हणजे सातारचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील. मात्र आता ही कंपनी झाल्यामुळे गेल्या या दोन वर्षामध्ये पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, यांचं नावच कुठं दिसत नाही. मी हो आवर्जून सांगतो, कारण का हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे, म्हणजे या विषयावर आपण चर्चा करणारच आहोत. पण तुम्ही आपल्याला लोकवृत्तचं एक इन्व्हेस्टिगेशन आहे जे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स कडनं आपल्याला हे तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळालेलं आहे की सातारा क्लब नावाची जी संस्था आहे, आता ती सातारा क्लब फोरम झालेली आहे. त्याचा रजिस्टर रजिस्ट्रेशन नंबर एकवीस सत्याहत्तर त्रेपन्न आहे. Company limited by guarantee, non government company आणि क्लास ऑफ कंपनी पब्लिक आहे. आणि ह्याचे डायरेक्टर, आता हे जे डायरेक्टर आहेत हे फक्त तिघ जणच आहेत. मी आवर्जून सांगतो, या संपूर्ण सातारा क्लब फोरमचे तीनच डायरेक्टर आहेत. याच्यामध्ये अजित झनकरमल मुथा, दुसरे आहेत विठ्ठल श्रीपती जाधव आणि तिसरे आहेत कमलेश मधुकर पिसाळ. या ती हे तीनच डायरेक्टर आहेत. बाकी या आता या सातारा क्लबचे इतर कोणीही संचालक आता राहिलेले नाहीयेत. तिथंही जो पाटी लावलेली आहे तीही चुकीची आहे. आता या सविस्तर बाबतीमध्ये, कारण का काल आपण लोकवृत्तच्या माध्यमातून सांगितलं होतं की सातारा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि कुठल्याही अधिकाऱ्याचा संबंध आता सातारा क्लबमध्ये राहिलेला नाहीये. तर ह्या विषयी बोलण्यासाठी हा दीर्घकालीन लढा देणारे ॲडव्होकेट शिरगावकर आणि या क्लबचे जे सदस्य आहेत फरांदे, तर तेही आपल्या समोर उपस्थित आहेत. वकील साहेब, मी सुरुवात करतो. हा एक वेगळा विषय आपण हाताळत आहोत. तुमच्याबरोबर लोकवृत्तने अनेक वेळा हा विषय मांडला मांडलेला आहे, परंतु आता हा विषय वेगळ्या वळणावर नेऊन ठेपलेला आहे. आपलं स्वागत आहे, काय सांगाल?
धन्यवाद. सातारा क्लब सातारा हे पूर्वीचं नाव.
बरोबर.
दोन हजार तेवीस पर्यंत हा क्लब नोंदणीकृतच नव्हता असा विषय सातारा क्लबच्या पदाधिकाऱ्यांकडूनच समोर आला.
आणि ही माहिती धर्मदाय आयुक्तांकडून आपल्याला मिळाली की हा क्लब सातारा क्लब सातारा या नावाने नोंदणीकृतच नाही आहे. त्याच्यानंतर पुढची अशी माहिती मिळाली की हा क्लब सातारा क्लब फोरम या नावाने कंपनी रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम आठ प्रमाणे पुणे येथे नोंदणीकृत झाला. आणि तो नोंदणीत होण्या करण्याचं कारण म्हणजे तिथे खेळ, प्रशिक्षण, सामाजिक कार्यक्रम, सार्वजनिक संदर्भातले कार्यक्रम ह्याच्यासाठीच तो रजिस्टर झाला. परंतु ज्यावेळेला हा विषय लक्षात आला की तिथे दारू विक्री होते, त्यावेळेला हा विषय निश्चित बेकायदेशीर ठरला आणि मग त्या पद्धतीने आम्ही तो लढा सुरू केला.
सर्वात महत्वाचं मी हा प्रश्न आता विचारेन की खरं तर हा विषय lokvrutta अनेक वेळा मांडलेला आहे, आपणही मांडलेला आहे.
बरोबर बरोबर.
तर सातारा क्लब ही संस्था मुळात नोंदणीकृत आहे का, म्हणजे धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणीकृत आहे का? आणि दुसरी गोष्ट, नोंदणीकृत झालेली संस्थेचा फोरम कधी झाला, कसा झाला, ह्याचा ह्या प्रवास नेमका कसा आहे, ते त्याच्याबद्दल काय सांग?
सातारा क्लब सातारा हा नोंदणीकृत आहे का नाही या संदर्भात आपण माहितीच्या अधिकाराखाली माहिती त्यांनाच मागितली होती, सातारा क्लबलाच मागितली होती.
बर
असे सुमारे वीस ते पंचवीस अर्ज दाखल केले होते आपण.
बर
आज अखेर त्याचं काहीही उत्तर दिलं नाही. मग आम्ही कलेक्टर ऑफिसकडे पण त्याची मागणी केली, तर कलेक्टर ऑफिसकडे ते असं सांगण्यात आलं की हे डेस्क इथं नाही आहे. म्हटलं अपिलेट अथॉरिटी कोण?
बर
तर सातारा क्लब साताराच ही अपिलेट अथॉरिटी, म्हणून तिथेही अपिलामध्ये आपण अर्ज दाखल केले, त्याचंही आज अखेर उत्तर नाही. शेवटी आम्ही धर्मादाय आयुक्तांकडे हा अर्ज केला की हा क्लब नोंदणीकृत आहे का नाही याची माहिती द्यावी.
बर.
एक चार ते पाच दिवसातच आम्हाला माहिती मिळाली की सातारा क्लब सातारा या नावाचा कुठलाही संस्था त्यांच्याकडे नोंदणीकृत नाहीये.
फार भयानक गोष्ट आहे की एवढी मोठी संस्था ज्याच्यापर्यंत ज्याच्यामध्ये दिग्गज मंडळी अध्यक्ष राहिलेले आहेत, म्हणजे जे कलेक्टर होते ते अध्यक्ष राहिलेले, त्याची नोंदणी नाही. मग वकील साहेब, ही जर नोंदणी नसेल तर लाखो रुपये सभासद वर्गणी ही कुठल्या बेसवर घेतली जाते?
हा
अगदी सुरुवात मला आठवत आहे, मला स्वतःला नऊ हजार रुपयाची ऑफर आली होती. हे गेले वीस वर्षापूर्वी सांगतो मी, वीस पंचवीस वर्षापूर्वी, की नऊ हजार रुपये क्लबची मेंबरशिप आहे, तुम्ही घेणार का? त्याच वेळेस मी नकार दिला होता. आज त्या क्लबची फी झालेली आहे साडेपाच लाख रुपये. मग ह्याचा हिशोब कुठं आहे का नाही? कोण जबाबदार कोणी या गोष्टीला?
अगदी अगदी बरोबर प्रश्न, तुम्ही उत्तम प्रश्न विचारला हा. या संदर्भात आम्ही ज्यावेळेला क्लबकडे माहिती मागितली की जे काही सभासदांकडून पैसे गोळा झालेले आहेत सभासद म्हणून आणि त्यांचे वार्षिक देखभाल खर्च, ह्याचं आम्ही माहिती मागितली. आणि ही माहिती मागणारी व्यक्ती कोण आहे तर हनुमान फरांदे, की जे या क्लबचे दोन हजार तीन पासूनचे सभासद आहेत.
बर.
आज अखेर त्यांनी माहितीच दिली नाही. हे ऑडिट काय झालंय, कशा पद्धतीनं जमा, कशा पद्धतीने खर्च, मेंटेनन्ससाठी किती पैसे खर्च झाले, ह्याचं आज तागायत एकही उत्तर त्यांच्याकडून आलेलं नाहीये. आणि हा निश्चित पैशाचा अपार आहे, भ्रष्टाचार आहे.
मग ह्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे.
शंभर टक्के कारवाई होणं आवश्यकच आहे. परंतु आता विषय असा आहे की या संदर्भात ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केली, मागे हा विषय एकदा उपस्थित केलेला होता आणि तशी आपल्याच lokvrutta च्या माध्यमातून आपण ती बातमी केलेली होती आणि फार आटोपशीर आणि चांगली बातमी केली होती, पण त्याचंही प्रशासनाने लक्ष दिलं नाही. आणि नंतर असं उत्तर मिळालं तक्रार केल्यानंतर की हा तपास पोलीस अखत्यारीमध्ये येत नाही, आपण ह्याची दाद जिल्हाधिकाऱ्यांकडे मागावी. आमची तक्रार भ्रष्टाचाराची होती, बनावट कागदपत्र बनवण्याची होती, फसवणुकीची होती आणि विश्वासघात. तर हे गुन्हे पोलिसांनी तपास करायचा असतो, तर त्यांचंच उत्तर आम्हाला असं आलं की नाही, आमच्याकडं आमच्या अखत्यारीत येत नाही.
पण या सगळ्या सिस्टीममध्ये जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, म्हणजे मी स्पेसिफिक कोणाची नावं घेणार नाही, परंतु ही महत्वाची घटनात्मक पदं आहेत, ही ह्या पदांच्या मार्फत हे सगळे घोटाळे झाले आहेत का, असं काय म्हणाल आपण?
असे
का?
इनडायरेक्टली आणि डायरेक्टली ते रिस्पॉन्सिबल ठरतातच.
बर,
कारण तुम्ही ज्या वेळेला पदाधिकारी म्हणून काम करता त्यावेळेला मी फक्त पदाधिकारी आहे आणि मला काही माहीत नाही हा स्टँड होऊच शकत नाही. Once you are occupying that particular chair, it is your moral and legal responsibility.
अगदी.
असा असा तो विषय.
आता एक दुसरा महत्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतो की मार्च एंड पासून सातारा क्लबमध्ये जी दारू विक्री आहे ती आता बंद झालेली आहे आणि आता पुन्हा काहीतरी नवीन पैसे आणि भरून पुन्हा दा, दारू विक्री सुरू होणार आहे, तर नेमकं तुम्हाला त्या बाबतीत काय माहिती आहे?
आता आता मुद्दा हा तुम्ही काढला तो अतिशय योग्य आहे. दारू विक्रीचा विषय किंवा दारूचं लायसन्स देणं हे शासनाचा रेव्हेन्यू गोळा करण्याचा विषय आहे हे मला मान्य आहे, माहिती आहे. परंतु जी संस्थाच नोंदणीकृत नाही त्याला दारूचं लायसन्स दिलं कसं काय? मग ते संबंधित विभाग त्यांना काय माहीत नव्हतं का की ही संस्था रजिस्टर नसताना आपण दारूचं लायसन्स देणं योग्य राहील का?
म्हणजे राज्य उत्पादन शुल्क.
राज्य उत्पादन शुल्क आणि अन्न प्रशासन विभागाने सुद्धा त्यांना रेस्टॉरंटचा परवाना दिला की जी संस्था नोंदणीकृतच नाहीये.
बरोबर.
मग असा ज्या वेळेला विषय निघाला त्यावेळेला या संदर्भात ज्या तक्रारी झाल्या की हे दारूचं लायसन्स जे आहे ते रद्द करण्यात यावं, असा ज्या वेळेला I think दोन हजार स जुलै दोन हजार चोवीस मध्ये तो अर्ज दाखल केला होता हनुमंत फरांदेंनी, बिईंग अ मेंबर म्हणून, तर त्याची आजपर्यंत चौकशी चालू आहे.
बर,
आणि आत्ता परवा या मार्च महिन्यामध्ये कमलेश पिसाळ साहेबांनी दारू परवाना आम्ही अपरिहार्य आणि तांत्रिक कारणास्तव रद्द करत आहोत असा अर्ज दिला. जेव्हा स्वतःहून रद्द करा असा अर्ज आहे.
म्हणजे स्वतःहून रद्द केलेला आहे तो. ही वेळ का आली रद्द करण्याची?
कदाचित त्यांना लक्षात आलं असेल की आर ओ सी मध्ये आपला क्लब नोंद कॅन्सल होऊ शकतो, हा पण मुद्दा असू शकतो त्याच्यामध्ये.
बर, आता वकील साहेब, हे सगळं होत असताना सातारचे जिल्हाधिकारी आता विद्यमान अध्यक्ष आहेत का नाहीत, पोलीस अधीक्षक आहेत का नाहीत, किंवा तत्सम जिल्हा परिषद सीओ असतील, सैनिक स्कूलचे प्रिन्सिपल असतील जे पूर्वी बॉडीवर, हे आहेत का नाहीत आता?
आता ज्या ज्या संदर्भातले जे मेमोरँडम म्हणतो आपण, जे हा फोरम रजिस्टर होण्यासाठी जे काही कागदपत्र समाविष्ट केली ती कागदपत्र आम्हाला देण्यातच आली नव्हती, परंतु ती फॉर्च्युनेटली एका एन्क्वायरीमध्ये आम्हाला ती मिळाली.
बरोबर, बर बर,
ती पिसाळ साहेबांनीच दाखल केली आणि त्याच्यामध्ये त्याचं जेव्हा मी अवलोकन केलं त्याच्यामध्ये अध्यक्ष कलेक्टर सातारा, उपाध्यक्ष एस पी सातारा आणि बाकीचे मग संबंधित पदाधिकारी असं टेब्युलर चार्टमध्ये ते कागद माझ्याकडे आले.
अच्छा, ओके.
आता तुम्ही जो विषय म्हणताय की त्याच्यामध्ये ते तुम्ही म्हणताय की याच्यात अध्यक्ष आणि हे नाहीत, तर मग त्याचा खुलासा त्यांनी केणं आवश्यक आहे की हे
कारण का हा कॉर्पोरेट मिनिस्ट्रीमध्ये जो वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तिघ जणांचीच नावं आहेत, बाकी इतरांची कोणाचीच नावं नाही आहेत.
हा मग मग जर का जर
म्हणजे सातारा क्लबचे एवढे मोठे मोठी मोठी रती महारथी लोक आहेत, तर केवळ हे तीनच संचालक कसे मग?
बरोबर, मग आता विषय हा येतो की ह्याची चौकशी व्हायलाच पाहिजे की मग जर का अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत म्हणून तुम्ही रजिस्टर करता, उपाध्यक्ष म्हणून सातारचे एस पी साहेब आहेत म्हणून रजिस्टर करून घेता, तर मग तुम्हाला त्या वेबसाईटवरती ते का नाही दिसत आहे?
बर, वेबसाईटवर का नाही मग?
आणि वेबसाईट तर जर का खोटी बनवली असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे.
नाही, हा ही मिनिस्ट्री म्हणजे कॉर्पोरेट मिनिस्ट्रीचीच वेबसाईट आहे.
अगदी अगदी बरोबर आहे. मग जर का मिनिस्ट्री ऑफ अफेअर्स मधून जर का ही वेबसाईटमध्ये हे डॉक्युमेंट समोर आले असतील त्याच्यामध्ये स्पष्टपणे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण हे यायलाच पाहिजे होतं.
बरं, मग आता तिघ जणच डायरेक्टर आहेत.
तिघ जण डायरेक्टर म्हणजे ते आपली स्वतःचीच मालमत्ता झाली असा त्याचा अर्थ त्यांनी करून घेतला.
बरं, आता मी हा मुलाखती ही जी मुलाखत आहे ही आणखीन पुढे चालूच राहणार आहे, पण थोडक्यात काही जर महत्वाची कागदपत्र असतील ती तुम्ही जनतेला दाखवू शकता का? फरांदे सरांनी आणलेली असतील तर
हो, दाखवतो की मी त्याच्यामध्ये क्लबचं नोंदणीकृत नाहीये हा कागद आमच्याकडे आहे, दाखवा.
फरांदे सर दाखवा ना ते.
त्याच्यानंतर हे क्लबचं लायसन्स जे माझ्या हिशोबाने बेकायदेशीर ठरणार आहे कारण ती संस्था रजिस्टर नव्हती, तेच लायसन सचिवांनी उत्पादन शुल्क विभागाकडे रद्द करण्यात यावं म्हणून अर्ज केलाय. आणि आता जर का त्यांनी ते जर का पैसे भरले असतील तर तो
मला असं वाटतं तुम्ही एक एक कागदपत्र जरी सरांकडे दिलं तर सर दाखवतील. मला वाटतं जनते सातारच्या जनतेला दिसेल की हा नेमका जो प्रकार आहे सातारा क्लबचा, म्हणजे सुरुवातीला सातारा क्लब आहे, सातारा क्लबचं लेटर पॅड यूज केलं गेलं, खाली फोरमच्या नावाने सही दाखल केली गेली, असे सगळे भयानक प्रकार आहेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये. आणि साधारण सातशे सभासद आहेत. आता हे सातशे सभासद इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर घोटाळे चालू असेल तर ते शांत का आहेत? कुणाचं प्रेशर आहे सभासदांवरती? एक दोघं जण तिघ जण जर माणसाला ही लढाई देत असतील तर सभासदांनीही शांत राहणं योग्य नाहीये. म्हणजे कुणाची कुणाच्या प्रेशर खाली सभासद शांत आहेत हा हा प्रश्न उपस्थित होत आहे. मला वाटतं हे कसलं पत्र आहे?
हे मूळ पत्र आहे व्यवस्थापकांनी फरांदेंना दिलेलं. ह्याचा कागद, याचा रंग, याचा वॉटरमार्क हा ह्याच्यात स्पष्ट दिसतो.
बर, ओके, हा हा
परंतु फरांदेंना जे पत्र पाठवलं कॅन्सलेशनचं
ही अशी सगळी कागदपत्रे पत्र आहेत.
आहे, हो,
म्हणजे फार मोठ्या प्रमाणात साधारण दीडशे दोनशे तरी कागदपत्र असतील. म्हणजे आपण म्हणत होतो सातारा क्लब सातारा क्लब, परंतु सातारा क्लब मधले किती मोठे घोटाळे आहेत जे आज एका सभासदानी सातारच्या जनतेसमोर आणलेले आहेत.
हा कॅन्सलेशनचा
आता हे आहे पत्र ते सातारा क्लब मधनं फरांदे यांची सभासदत्व रद्द करण्यात आले, थेट पत्र दाखल केलेलं आहे की तुम्हाला हा क्लब वापरण्याचा, आणि सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी, आणि खालची
आणि खालची तारीख सोळा आठ पंचवीस अशी तारीख.
सोळा आठ पंचवीस आहे. म्हणजे वरची तारीख वेगळी, खालची तारीख वेगळी, कागद वेगळा.
कागद वेगळा, हा कागद वेगळा.
ही केवढी मोठी फॉर्जरी आहे.
आणि आणि महत्वाचं म्हणजे या कागदावरती जितेंद्र डुडी भा प्र से म्हणजे I A S अध्यक्ष सातारा क्लब फोरम अशी सही केलेली आहे. मग आता विषय असा येतो की हा कागद आणि हा कागद दोन्ही एकसारखे का नाही?
एकच कागद पाहिजे.
एकच कागद पाहिजे. आणि या दोन्ही सह्या
म्हणजे समजा जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे त्या काळचे आपले डुडी सरांनी जी सही केली असेल तर हे दोन्ही कागद एकसारखे पाहिजे होते. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेतरी सातारा क्लब मधले जे काही
तथाकथित जे कोण
तथाकथित जी काही लोक आहेत त्यांनी काय घोळ केला आहे का, किंवा कलेक्टरांच्या नजरेआड म्हणजे त्यांना न कळत काही गोष्टी घडल्यात का? म्हणजे कलेक्टर संस्थेचे जरी अध्यक्ष असले तरी सुद्धा सातारा क्लब मधले जे काही व्यवस्थापक किंवा कोण असतील त्यांनी काही घोटाळे केले आहेत का, याची चौकशी होणं आवश्यक आहे.
आवश्यक. आणखीन एक मुद्दा आहे पुढे आंबेकर साहेब तुम्हाला सांगतो. रोहन फरांदे जे हनुमान फरांदेंचे चिरंजीव, त्यांच्या विरुद्ध कुठलीही तक्रार नाही, कुठलेही इलिगल ऍक्ट नाही. त्यांची सुद्धा विदाऊट एनी हिअरिंग कॅन्सलेशन का तर ह्यांचा मुलगा म्हणून. पण आता त्याच्या पुढचा गंभीर विषय असा येतो की एक कागद हनुमान फरांदेंचा, दुसरा कागद रोहन फरांदेंचा, दोन्हीवरती सोळा आठ पंचवीस ही सही, आणि ह्या ज्या सह्या डुडी साहेबांच्या दाखवत आहेत त्या सेम टू सेम आहेत.
बर,
आम्ही ती सही बनावट आहे का हा मुद्दा घेत नाही आम्ही, परंतु ती सही आमच्या माहितीप्रमाणे, नॉलेजप्रमाणे ती स्कॅन केलेली सही आहे आणि स्कॅन केलेल्या सह्या ह्या एकमेकांशीच जुळतात. मग तो डॉट असेल, फॉन्ट असेल, स्लांट असेल, कर्व असेल, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, हे सगळे मुद्दे तंतोतंत जुळत आहेत. म्हणजेच ही सही स्कॅन केलेली सही
म्हणजे तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना मी आवर्जून सांगेन या निमित्ताने की आपली ही स्कॅन सही केलेली आहे असा आरोप शिरगावकर सरांनी केलेला आहे. तर कृपया आपण ही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गांभीर्याने लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आता हा आपण ही जी
तो ह्याचा कॅन्सलेशन आपलं ह्याचं केलं ना, ट्रस्टने दिलं होतं ना, हा क्लब रजिस्टर नाही तो.
ते अर्ज माहिती.
हा, आणि हे अर्ज आहेत सगळे माहितीच्या अधिकाराचे, प्रत्येक तारखेप्रमाणे दिलेले, विविध प्रकारची माहिती मागितली. मग त्या निवादन निविदाच्या संदर्भातली असेल, ऑडिटची माहिती असेल, त्याच्यानंतर कमलेश पिसाळ हे सेक्रेटरी असून त्यांनी त्या पदाचा कालावधी नियमाप्रमाणे किती वर्षाचा आहे ही माहिती मागितलेली आहे. त्याच्यानंतर ऑडिट रिपोर्ट, स कमलेश पिसाळ यांनी मधुकर कमलेश मधुकर पिसाळ यांनी त्यांच्या कुटुंबातर्फे जे सभासद आहेत त्यांची किती रक्कम भरली त्याची माहिती मागितली. त्याच्यानंतर लाईटचा खर्च, बांधकामाचा खर्च, विविध निविदा मागवल्या, ऑडिट रिपोर्ट ही माहिती मागितली.
आणि मला तुम्ही एक बोलता बोलता विषय सांगत होता काहीतरी, त्या काळात तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी एक लाख रुपये काहीतरी खर्च, ते काय ते सातारच्या जनतेला आणि सभासदांना कळून द्या.
नाही, तो विषय असा लक्षात आला की सातारा क्लब फोरम हा नोंदणीकृत झाल्यानंतर
हा हम्म
विना परवाना किंवा विना मंजुरी रादर कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त एक लाख रुपये दर महिना खर्च करण्याचे अधिकार सचिवांना दिलेत. ना, हे कोणालाच माहित नाहीये.
म्हणजे हे आजपर्यंत कधीच नव्हतं.
हे ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळाली आर ओ सी मध्ये ज्या वेळेला त्यांनी हे कागद दाखल केले,
म्हणजे विदाऊट हिशोब कशाही कुठेही खर्च करायचे का ते
हा ते आणि सचिवांनी खर्च करायचे क्लबसाठी.
सचिवांनी खर्च करायचे? बर
आता ते क्लबसाठी होतात का कशासाठी होतात हा तपासाचा भाग आहे, कारण त्याचं ऑडिट होणं आवश्यक आहे.
बर.
ऑडिट झालं तर उत्तमच, म्हणजे प्रामाणिकता लक्षात येईल काय त्याच्यामध्ये.
पण आता हा सर आपण मुलाखत ही अशी आपली वारंवार होणार आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये.
परंतु
मी आता असं करतो की ही जी आपली मुलाखत आहे तुर्तास आपण इथंच थांबूया आणि भविष्यातही क्लब बाबतीत काय काय ज्या घडामोडी घडतील त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया.
बाय.
आणि मला वाटतं एक महत्वाचा विषय त्यांनी आपल्या समोर दिलेला आहे की हनुमंत फरांदे यांना एक पत्र आलेलं आहे माहिती अधिकार, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की उपरोक्त संदर्भहीन विषयान्वये आपणास समन्वय करण्यात येते की कार्यालयीन उपलब्ध अभिलेखाचं अवलोकन केले असता असे दिसून येते की सातारा क्लब या नावाचा न्यास या कार्यालयात नोंदणीकृत असल्याचे दिसून येत नाही. म्हणजे सातारा क्लब ही संस्था रजिस्टर्ड नाही असं हे ट्रस्ट धर्मदाय आयुक्तांचं जबरदस्त महत्वाचं पत्र आहे.
ट्रस्ट धर्मदाय आयुक्त.
ही संस्था रजिस्टर्डच नाही, अशा संस्थेवरती तातडीनं फौजदारी गुन्हा दाखल होणं तितकंच गरजेचं आहे. कारण का एखादा सामान्य माणूस ज्यावेळेस पैसे गोळा करतो त्याला कुठलीही परवानगी नसते, तर त्याच्यावरती गुन्हे दाखल होतात, त्याला जेलमध्ये टाकलं जातं. मात्र सातारा क्लब नावाची ही जी संस्था आहे ही रजिस्टर्ड नव्हती आणि इतके वर्ष लाखो रुपये सामान्य सभासदांकडनं, सामान्य नाही मोठे सभासद आहे ती, तरी सुद्धा तो त्यांच्या कष्टाचा पैसा आहे आपण असं समजूया, तर ते पैसे ज्यावेळेस घेतले गेले ही एक मोठी चूक आहे, कारण का नोंदणीकृत ही संस्थाच नाही. त्यामुळे अशा संस्थांवरती तातडीनं कारवाई होणं तितकंच गरजेचं आहे. जरी फोरम झाला असला तरी इतके वर्ष म्हणजे साधारण ब्रिटिशांच्या काळापासून ते आतापर्यंत या संस्थेचा हिशोबच नाही किंवा नोंदणीच नाही. तर आजचा हा एपिसोड आपण इथंच थांबवत आहोत. आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. वकील साहेब आपण इथं आला, फरांदे साहेब आपण इथं आला, lokvrutta मध्ये आपली बाजू मांडली त्याबद्दल मी आपले विशेष आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.